या दोघ जण पुढे तुम्ही जोडीला. साईडला ठेवा. ही ताट जरा साईडला ठेवा. या तुम्ही दोघं इकडे. पैसा थांबा, उतरू नका. हातात हात घाला तुम्ही, या इकडे दोघं जण.
ते चटई इथं हातरा.
जय महालक्ष्मी. चला चला. हा, या एक एक जण यायचं इकडे, पाणी घालायचं.
एक एक जणी
ही ताट थोड्यावर बाहेरच घाला, तिकडे साईडलाच घ्या. चला या पुढे या, सवासनी पुढे या. चला पुढे या, पाणी घाला. या खाली.
हा घाला.
थोडं थोडं
थोडं शिल्लक ठेवा पाणी खाली. ओ लक्ष्मी आईचं चांग भले. हा घाला. या पुढच्या कळशीने लगेच यायचं. दोन हाताने घाला पाणी. बोला लक्ष्मी आईचं चांग भले.
चांग भले.
चला. ओ लक्ष्मी आईचं चांग भले. बोला लक्ष्मी आईचं चांग भले.
चांग भले.
हा कस्तुरी
राहू द्या पटापट.
आपला.
बोला लक्ष्मी आईचं चांग भले.
चांग भले.
झाले का सजन? या ठेवा कळशा खाली तिथं बोळीला ठेवा ठेवा. झालं कळशाचं काम झालं. हा एका साईडला ठेवा आता तिथं.
अरे तिथे हे आहे अगं, काशी आहे तिथे.
कासव आहे, कासव आहे.
हा या तुम्ही पुढे दोघं जण.
आता कुठे गेली?
जावा तुम्ही दोघं जण बोलवले.
हा या दोघं जण.
तिथे शंभर कोणाची पडली?
घ्या हे पाणी निरपून घ्या सगळं खाली. हा, शेंद्राची वाटी कुठं आहे लखन?
इथं बी एक
हाय त्या ताटात, हाय त्या ताटात खाली आले.
काय
गरुड सर
चंद्राची वाटी पाठीत होती.
तिथं होते बा.
अहो ती नको, ते गाठ आहे तिथे ह्याच्या खाली, पिशवी खाली आहे.
नाही नाही, दुसरी
दुसरा चांगला आणलाय मी घरून आणलेला.
दुसरी वाटे
ही साधा
काय काय
आणलेलं
त्यांना वैसारा केलं नाही ती वाटी.
तिथं होते बा वाटे तिथं.
कोणी तर आणलंय पाटी, पाटी आणली होती कोणी तर.
पाटेत आहे, पाटेत.
पाठी घ्या घे इकडं, मोहर लागत नाही का? नाही काय त्याचं.
हा.
या या पुढे या. लावा शेंदूर लावा तुमच्या हाताला. तुम्ही पाताळ घ्या हातात. लावू? हा लावा. काढा गळ्यातलं बाजूला. ती पाताळ घ्या साडी काढा. हा एक घ्या. हम्म. बस. उलगडा पातळ ती. हम्म. हळद लावा.
आणि ती आली लखाबाई, एवढी करडा कोल्हापुरी, आली आली लखाबाई. त्यातला एक नारळ ठेवा बोटीवर, पुन्हा गेल्यावर घ्या कोणीतरी एक जण. एवढी करडा कोल्हापुरी, आसन वया खंडामध्ये ग बायना हाल गवली दोरी, आसन वया खंडामध्ये ग बायना हाल गावली दोरी. आणि ती आली लखाबाई, केस सोन्या गाईच्या तारा, आईचा सुटला तिचा वारा ग, दुनिया का पती थरू थरा. बाईचा सुटला तिचा वारा ग, दुनिया का पती थरू थरा. आणि ती आली लखाबाई, सारा गावया तिला भेला, सारा गावया तिला भेला ग, लिंबनार बिळाला गेला.
हॅलो, हाय की.
सारा गावया तिला भेला ग, लिंबनार बिळाला गेला.
आली आली व लखाबाई, आम्हाला नाही ग वळकू आली, माझ्या दारा पुढं गेली ग, मला नाही ग वळकू आली.
बायला दे.
आई साहेब बोला, भक्ताने केली कांजी भांजी, तळ्यातलं पाणी मळ्यातली भाजी केली, आनंद आहे का? बोला दोन गोष्टी बोला. हा हा, तुझा जसा आनंद केला असा ज्या भक्ताचा बी आई आनंद करायचा आहे. त्या भक्ताच्या तिथल्या कामाला यश बरकता सुख शांती समाधान दिलं पाहिजे. हा चला लावा मला. ओके, हा तिथे बी लावा.
कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचे उदे उदे.
हा हा बर,
थांबा.
हा
धन्यवाद.
हा, आज होणार आहे की मस्त.
अरे
हा काय
काय आणावं लागेल म्हणते तिथनं.
काय नाही जाईल बोल. हा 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 हा. आहे ही माझा शब्द पटलं नाही तर घर मालकाला मी सगळं सुईचं सांगितलं होतं.
सोडा की तुम्ही, खेळू द्या पडते द्या खाली.
हा मी सुईचंच करतो, मला आवडत नाही असल्या गोष्टी, आणि माझ्या गोष्टी पटल्याच नाही त्या घर मालकाला.
जावा जाग्याला देवा देता तुमच्या नावाची हालतीन जावा जाग्याला
आता झालं यात समाधानी आनंद मानून घ्यायचा तुझ्याकडे आहे.
गजर करा जावा.
हा मी म्हणलं होतं त्यांना मुखवटा आणायचा आहे, ठेवायचा आहे, जळाला काढायची, उचलायची. झालं ह्याच्यातच तुला समाधान मानून घ्यावे लागेल. आणि चल कर नावाची गरज नाही तुला, मला माहिती आहे दोघाला ना बाद झालं. चल कर नावाची गरज ना, दे सोडून.
एवढीची इथं चांग भले आई राधा उदे उदे.
चांग भले राजा
कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचे उदे उदे.
हे आरती घ्या तुम्ही. ती पंचरती ह्याच्यात घ्या आणि उदबत्ती लावली ह्याच्यात, ती ठेवा पंचरती ह्याच्यात. कापूर नाही आपल्याकडं,
आहे की कापून?
नाही घे ताटात नाही.
उभा राहा सगळ्यांनी आरतीला. करमली डगमग डगमग ढाणे, तू काळ्या माची भणी, काळ कशी घेतली चाल घेतली दुनियावरी. आंबाजी लिंबाजी सरदार नाही की सापडलं देव ताज घर, जाऊन फोडलं सरंग काळ तर जरी न मरी गस्त घालते रस्त्यावरी, गळ्यात घालून सवर्णाची सरी. अंबिका माता झंझनी बाई सरप का लावलं ध्यानी, इंगळा सारखी भवानी कवड देश का पाणी, परता बंगाल देशामध्ये चंद के वाडकी बोलना यल्लम्मा सत्य यल्लम्मा, वाहक जाई फिरिंग जाई मस्त नाता ती मेसाई, नागाची केल्या नाड्या सर्पाची केल्या साप दिल्या, हाक हाक पोतराज गाडा जाऊ दे चा प्यान सरी इथं मशाराच्या घरी वळण करगणी पिलीव राजुरी चाक शांत दहिवडी दहिवडी नगार पाना फुला जागार रेड्या बकऱ्याचा रेगार, सात जणी सवासणी आठवा पोतराज नववा डबकरी दहावा कांडकरी. आय साहेब तुमच्या दरबारी जीवन झाले त्रिपती, अमृताचा पेला माझा पुत्र राजगुरू केला. बोल करड कोल्हापूरच्या लक्ष्मी आईचं, बोल काशीबाईचं, बोल बाळूमामाचं. नारळ वाढवाय ठेवा आरती खाली. कळशातलं पाणी आपल्या होता झाडाला इथं नारळ आपलं आपलं घ्या. ज्याचं कोणाचं नारळ इथं गेले ते घरी गेल्यावर घ्या आठवणीने. नारळ वाढवा एक घ्या तिथला सोललेला नारळ, ती ओट्याच ठेवायचं की ववाळा इकडे साईडला वाढवा. ताट हे घ्या आपली. किती पाणी घ्या आपली, किती पाणी घ्या नाही का, ती गटुडं टाकायचं पाणी पुढं टाकायचं. घ्या कळशा उचला बायनो, कळशा होता पाणी होता लिंबाचा डाळ इथंच ठेवायचं. मागं लिंबाला होता किंवा इथं होता, इथंच होता लिंब पलीकडे इथंच होता. आणि घ्या नारळ आपला आपला. ही ताट घ्या जेवढी आणले तेवढी. ते आंबलीचं वर घ्या, आंबलीचं प्यायला सगळ्याला. एक वाटी असली तर वाटीत आंबील देवीला ठेवा आणि कळशी आहे ती घ्या घरी.
ते व- थोडी वाटीत ठेवते.
लिंबाचा डाळ इथंच ठेवा, कळशा मोकळ्या घ्या, त्यातलं लिंबू घ्या सगळं.
तेव्हा तुमचा मोबाईल.